दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील शिलापूर येथे केंद्रीय ऊर्जा अनुसंधान संस्थेच्या प्रादेशिक तपासणी प्रयोगशाळेचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारत सरकारचे केंद्रीय ऊर्जा मंत्री मनोहरलाल खट्टर यांच्या हस्ते करण्यात आले. या अत्याधुनिक प्रयोगशाळेमुळे transformer, energy meter, smart meter, transformer oil यांसारख्या विविध विद्युत उपकरणांची तपासणी आता नाशिकमध्ये होणार आहे. यामुळे उद्योगांना भोपाळ किंवा हैदराबादला जाण्याची आवश्यकता राहणार नाही. महाराष्ट्र राज्याचे देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले की आर टी एलमुळे राज्यातील विद्युत उद्योगांना चालना मिळेल आणि ई व्हेकल क्षेत्राला गती मिळेल. या प्रयोगशाळेत short circuit test station, energy meter test lab, transformer oil चाचणी, आठशे केव्ही इम्पल्स व्होल्टेज टेस्ट यांसारख्या आधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. या उद्घाटन सोहळ्याला आमदार देवयानी फरांदे, राहुल आहेर, राहुल ढिकले, सरोज आहेर, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, police आयुक्त संदीप कर्णिक, विशेष police महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, मनपा आयुक्त मनीषा खत्री, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी ओंकार पवार, जिल्हा police अधीक्षक बाळासाहेब पाटील, सीपीआरआयचे सहसंचालक के सूर्यनारायण आदी उपस्थित होते. या प्रयोगशाळेमुळे उद्योगांना जागतिक दर्जाच्या सुविधा मिळणार असून महाराष्ट्र राज्याच्या औद्योगिक विकासाला नवीन दिशा मिळणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.